मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. अमेरिकन गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय पहा. ए आंग सॅन, बी Kenneth Kaunda, C Nelson Mandela, D Martin Luther King. उत्तर आहे डी मार्टिन ल्युथर किंग. दुसरा प्रश्न, इंद्रावती नदीचा उगम कोणत्या राज्यात होतो? A Maharashtra, B Telangana, C Odisha, D Jharkhand. आणि उत्तर आहे सी ओडिशा. तिसरा प्रश्न, कृष्णा व कोयना नद्यांचा उगम टिंबटिंब येथे होतो. A Panhala, B Matheran, C Mahabaleshwar, D Bhimashankar. उत्तर आहे सी महाबळेश्वर. पुढचा प्रश्न, टेबल लँड या नावाने टिंबटिंब पठार प्रसिद्ध आहे. पर्याय पहा. A Buldhana, B Saswad, C Toranmal, D Panchgani. आणि उत्तर आहे डी पाचगणी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती आदिवासी जमात धुळे जिल्ह्यात आढळत नाही? पर्याय ए भिल्ल, बी बकरवाल, सी पारधी, डी पावरा. उत्तर आहे बी बकरवाल ही जमात आढळत नाही. सांगा पाहूयाचं उत्तर. नाव एका माणसाचे चार अक्षरी. पहिले दुसरे अक्षर मिळून त्याच्या बायकोचे नाव, दुसरे तिसरे अक्षर मिळून त्याच्या मुलीचे नाव, तिसरे चौथे अक्षर मिळून त्याच्या मुलाचे नाव, चारही अक्षर मिळून त्याचे नाव. ओळखा पाहू ते काय असेल. कमेंटमध्ये बॉक्समध्ये चेक करायचं आहे उत्तर. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षा, पोलीस भरतीसाठी व्हिडिओ उपयुक्त आहेत. धन्यवाद.